चांदवड शहरातील नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे, असे वास्तव समोर आले आहे. सत्तावीस जून पासून शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणारी पाईपलाईन रस्त्यावर फुटली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून जात आहे. एकीकडे नागरिकांना पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष असताना नगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत आहे. उन्हाळ्यात सुद्धा पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष असताना नगरपालिका प्रशासनाने टँकर नागरिकांसाठी टँकरची सुविधा उपलब्ध केलेली नव्हती. नगरपालिकेच्या या वेळकाढू धोरणामुळे स्थानिक नागरिक कमालीचे संतप्त झाले आहेत. नागरिकांच्या या समस्या तात्काळ सोडवून नगरपालिका हद्दीतील पाण्याचा अपव्यय तात्काळ थांबविण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांनी नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार केली आहे. याबाबत नगरपालिकेने कारवाई न केल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा रिपाईच्या वतीने देण्यात आला आहे. एमसीएन न्यूज मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नाशिक.
शहरामध्ये नगर परिषदेमध्ये उभे ही पाईपलाईन कालपासून फुटलेली आहे. काल दिनांक सत्तावीस होती तर आज अठ्ठावीस आहे. तर लाखो लिटर पाणी चाललेले आहे, लाखो तर हजारो लिटर पाणी वाया चाललेले आहे. लोकांना पिण्याला पाणी दिलं नाही नगर परिषदेने. ना उन्हाळ्याचा काळ चालू होता, उन्हाळ्यामध्ये नगर परिषद एकवीस दिवसांनी पाणी सोडायची, लोकांना एकतीस दिवसांनी पाणी सोडायची आणि आजपर्यंत पाणी लोकांना पुरेसं पाणी प्यायला मिळत नाहीये, वापरायला पाणी मिळत नाहीये, पुरेसा पाऊस झालेला नाहीये. हे नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या निदर्शनात निदर्शनात असून हे पाणी हजारो लिटर वाया चाललेले आहे. लोकांना पाण्यासाठी आज पण भटकंती करावं लागत आहे, पिण्याला पाणी मिळत नाहीये, लोक पाण्यासाठी पायपीट करत आहे. तर लवकरात लवकर नगर परिषदेने तात्काळ शासनाने ही पाईपलाईन आहे ती तात्काळ बंद करा, पाणी वाचवा. तसे जर झाले तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.